सर्वांना नमस्कार. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे पोर्टल फॉरगेट पासवर्ड कसं करायचं आपण हे बघणार आहोत. सर्वात आधी आपण जाऊया प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या वेबसाईटला. आपण बघू शकता P M M V Y dot W C T dot N I C dot in dot dot lot log इनवर click करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपण जी पहिली साईड असते P M M V Y dot W C T dot G O V dot in याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेज ओपन होईल असं प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात. याच्यात तुम्ही ट्रॅक स्टेटस करू शकता, लाभार्थी आपलं चेक करू शकता कोणत्या प्रोसेसला आहे त्यांचा फॉर्म, पी एम एम व्ही वायचं ॲप डाउनलोड करू शकतात, ग्रीव्हियन्स जे तक्रार करू शकतात लाभार्थी, Aadhaar face I D app download करू शकतात. आपण इथे गेल्यानंतर आपण बघू शकतो की लॉग इनचं पेज आहे. लॉग इनच्या पेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले आपण इथे बघू शकतो लॉग इन I D आणि password. Log in I D password असेल, कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करू शकता, परंतु दर महिन्याला तुम्हाला फॉरगेट पासवर्ड करावा लागतो. जुना पासवर्ड घेतला जात नाही आणि तुम्हाला मेसेज येतो फॉरगेट पासवर्ड करा म्हणून. तर तुम्ही काय करायचं आहे, फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर युजर I D टाकायचं आहे तुम्ही. आता आपण इथे युजर I D टाकणार आहोत. आपण बघू शकता मी युजर I D आणि कॅप्चा टाकलेला आहे आणि खाली ब्ल्यू कलरचं व्हेरीफायचं बटन आहे. तर आपल्याला ते व्हेरीफायच्या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर जो तुम्ही इथे चार डिजिट दिसत आहेत तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला ओ टी पी येणार आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर आपण टाकूया आपल्याला आलेला ओ टी पी आणि कॅप्चा. आपण बघू शकता मी मोबाईल नंबर टाकलेला आहे, ओ टी पी टाकलेला आहे आणि कॅप्चाच्या बट बाजूला जो बटन दिसतंय तुम्हाला ग्रीन कलरचं त्याला रिफ्रेश करायचं आहे आणि कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही व्हॅलिडेट बटनवर क्लिक करू शकता. व्हॅलिडेट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा पासवर्ड हा रिसेट होईल आणि नवीन पासवर्ड तुम्हाला टाकावा लागणार आहे. आपण बघू शकता मोबाईल नंबर, O T P आणि कॅप्चा टाकलेला आहे, त्याला व्हॅलिडेट करायचे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्हाला तिथे न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड असं दाखवण्यात येईल आणि अपडेट पासवर्ड असं केला जाईल. तर सगळ्यांना सूचना आहे की सगळ्यांनी आठ डिजिटच्या वर पासवर्ड टाकायचे आहे. त्याच्यात पहिलं अक्षर कॅपिटल टाकायचे आहे, नंतर स्मॉल टाकायचे, त्याच्यात एक स्पेशल कॅरेक्टर टाकायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यात नंबर्स टाकायचे.
आपण मेसेज बघू शकता. मेसेजमध्ये त्यांनी लिहून आलेलं आहे की password must be at least eight characters long and include at least one upper case letter, one lower case letter, one number and one special character. हे या पासवर्डमध्ये आलं पाहिजे. तर आपण टाकूया आता पासवर्ड आणि बघूया कसं फॉरगेट पासवर्ड करतात. आता मी यामध्ये न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोघी पासवर्ड सेम टाकलेले आहेत. पहिला मी कॅपिटल लेटर, बाकीचं स्मॉल टाकलेले आणि त्यानंतर त्याच्यात स्पेशल कॅरेक्टर टाकलेले आहे, ॲट the rate वगैरे आणि नंबर्स टाकलेले आहेत. तर दोघी सेम आले पाहिजे. जर सेम नसेल तर तुम्हाला मेसेज येतो की मॅच होत नाही आहे पासवर्ड आणि त्यानंतर तुम्हाला अपडेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा password has password has been updated सक्सेसफुलीचा message येणार आणि प्लीज लॉग इन अगेन असा मेसेज येणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पासवर्ड टाक, हा इथे युजर I D टाकायचा आहे. युजर I D टाकल्यानंतर आता आपण जो रिसेट पासवर्ड केला आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. मी तुम्हाला टाकून दाखवतो आणि लॉग इन करून दाखवतो. आता मी इथे माझा युजर I D टाकलेला आहे, पासवर्ड टाकलेला आहे आणि खाली कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर खाली आपण बघू शकतो की लॉग इन बटन आहे. मी आता जस्ट फॉरगेट पासवर्ड करून माझा पासवर्ड चेंज केलेला आहे, तो नवीन पासवर्ड मी इथे टाकलेला आहे. आता लॉग इन करणार आहे. लॉग इन केल्यानंतर माझं I D open होईल. आता लॉग इन केल्यानंतर सर्वात आधी काय होणार की व्हेरीफायचं बटन येईल की व्हेरीफाय करावं लागेल. त्यानंतर ओ टी पी येणार आपल्याला. व्हेरीफायच्या बटनवर क्लिक करूया. आता आपल्याला ओ टी पी आला आहे. तर आपण बघू शकतो की ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्यानंतर आपण तिथे ओ टी पी टाकणार आहेत. आता मी इथे ओ टी पी टाकला आहे, त्याला व्हॅलिडेट करणार आहेत. O T P expire in पाच मिनटासाठी असतो. पाच मिनटं झाल्यानंतर ओ टी पी घेत नाही, तर नवीन आपल्याला फॉरवर्ड करावं लागतं नवीन व्हेरीफाय करून, आणि ते दहा मिनटाचं टाईम लिमिट्स दाखवतं. दहा मिनटानंतर तुम्ही परत ओ टी पी पाठवू शकतात. आता मी माझा ओ टी पी, नवीन ओ टी पी आलेला तो टाकलेला आहे. तर आता त्याला व्हॅलिडेट करूया. व्हॅलिडेट केल्यानंतर ते मला डॅशबोर्डवर घेऊन जाणार. तर आता आपण बघू शकतो की कसं आपण फॉरगेट पासवर्ड केलेलं आहे. आता आपण बघू शकतो की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं पोर्टल सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण फॉरगेट पासवर्ड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक महिन्याला अडचण येऊ नये आणि तुम्ही प्रत्येक महिन्याला फॉरगेट पासवर्ड करून आपला पासवर्ड चेंज करायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड चेंज नाही केला तर पोर्टल ॲटोमॅटिक तुम्हाला सूचना देईल.
तर पोर्टल तुम्हाला ॲटोमॅटिक सूचना देईल आणि तुम्हाला फॉरगेट पासवर्ड करावं लागणार आहे. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.